तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात येणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ही निर्णय हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मार्च दोन हजार चोवीस पासून याची अंमलबजावणी करण्यात येणार असून लाखो कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर राज्य मंत्रिमंडळ बैठकीत कोणते निर्णय घेण्यात आलेले आहेत पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना, राज्यातल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा खंडित वीज देणार, ऑलिम्पिकवर ऑलिम्पिकवीर पैलवान खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामास वेग देणार, mumbai महानगरात रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना झपाट्यानं पूर्ण करणार, mumbai जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत सहकार भवनासाठी सायन येथील म्हाडाची जमीन, नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पासाठी सात हजार पंधरा कोटींची मान्यता, ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय.
Zee चोवीस तास.